नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर वेळ बदलली आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करणाऱ्यांची मात्र आता दानादान उडायला सुरुवात झाली. एकीकडे ठाकरे गटासाठी आलेली मोठी सहानुभूती आणि दुसरीकडे शिंदे गट यांची भारतीय जनता पक्षासोबत युती करत असताना सरकार स्थापन केली आणि ज्यांच्यावरती आरोप करून भारतीय जनता पक्षासोबत जाताना उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, त्याच अजित पवारांना शेवटी आपल्या पक्षामध्ये, आपल्या सरकारमध्ये घेतल्यामुळे आता शिंदे गटाची मोठी अडचण झालेली आहे. उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करणे आणि अजित पवार यांच्यासाठी दंड थोपटणे हे एका शिंदे गटाच्या आमदाराला त्या ठिकाणी मोठे महागात पडायला सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि एकमेकावरती जोर जोरदार राडे बघायला मिळत आहेत. विजय बापू शिवतारे यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांची साथ सोडणं हेच महत्त्वाचं होतं. अजितदादा हा पक्ष संपत होता आणि त्याच अजितदादाची आता आपल्याला प्रचार करायची वेळ आली आहे, त्यामुळे अजितदादांचा बदला मी घेणार. तर दुसरीकडे ठाण्यामध्ये अनेक आणि कल्याणमध्ये जोरदार राडा बघायला मिळालेला आहे. कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे सुपुत्र असलेले मुख्यमंत्र्यांचे श्रीकांत शिंदे यांना जर निवडून यायचं असेल तर दादांच्या विरोधात बोलायचं बंद करा, असा दम या ठिकाणी राष्ट्रवादीने पक्षाने भरलेला आहे. त्यामुळे अजितदादा आणि शिंदे गटात जोरदार राडा आणि रस्सीखेच बघायला मिळते की काय आपल्याला वाटतंय? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याच्या?